जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
या ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यासाठी उपस्थित आहोत. आज उपोषणाचा पंधरावा दिवस आहे आणि स्वातंत्र्याच्या इतके वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आजही उपोषण करावं लागतं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपण पाहत आहोत की गांधीजींना जो संघर्ष करावा लागला तो स्वातंत्र्यासाठी आणि आजचा जो संघर्ष आहे ते बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी. की स्वातंत्र्य मिळालं आणि बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, संविधान अस्तित्वात आलं आणि त्या संविधानाचा गैरवापर कशा प्रकारे केला जातो आजच्या या उपोषणाच्या निमित्तानं आपल्याला कळून येत आहे. संविधान असताना, सर्व कायदे कानून असताना हे प्रशासन झोपल्याचं सोंग करतंय. आज पंधरावा दिवस उपोषणाचा असताना देखील याची कोणाची कोणालाही भान नाही आहे. उलट तेरा तारखेच्या ग्रामसभेमध्ये माझ्यावरतीच केसेस केल्या गेल्यात आणि त्या केसेसच्या निमित्तानंच आज मला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं आहे, मला नोटीस देण्यात आलेली आहे. आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत. आम्ही केसेस झेलण्यासाठी, खोट्या केसेस झेलण्यासाठी सुद्धा तयार आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला अटक होण्यासाठी सुद्धा तयार आहोत आणि चौकशीला सामोरं जाण्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. कारण हा लढा आमचा सत्याचा लढा आहे. हा सत हा लढा संविधान वाचवण्यासाठीचा हा लढा आहे आणि संविधान वाचवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गांधीजींचे तत्व आम्ही कधी सोडणार नाही. म्हणून आमचं हे उपोषण आजही चालू आहे. आज पोलीस स्टेशनला गेलं तरीही ते चालू राहणार आहे. आमची मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं उपोषण कधीही सुटणार नाही याची नोंद प्रशासनानं घ्यावी. नाहीतर वाटेल प्रशासनाला की इथून आम्ही उठवलो, त्यांचं प्रशासन उठलं, तर तसं नाही आहे. तुमच्या नोटीसला मान देऊन आज आम्ही या ठिकाणावरनं पोलीस बंदोबस्तामध्ये आम्ही त्या ठिकाणी येत आहोत. त्यामुळं सर्व जनतेला सुद्धा माझी नम्र विनंती आहे की जरी मला चौकशीला बोलवलं असलं आणि त्यानंतर काय अनुचित प्रकार घडू नये त्याची काळजी आपल्या सर्वांनी घ्यावं. कारण ह्या ध्वजाचा आपल्याला अवमान करायचं नाही आहे, आपल्याला अपमान करायचा नाही आहे, तर आपल्याला त्याचा सन्मान राखायचा आहे, आपल्याला बाबासाहेबांचा सन्मान राखायचा आहे आणि आपल्याला गांधीजींनी जे स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांचाही अवमान करायचं नाही आहे. म्हणून एकदम शांततेमध्ये आज आपल्याला लोहारा इथं जाऊन यायचं आहे. आपण गांधींची सुद्धा पूजन करूया, सर्वजण आपण गांधींची पूजन करूया.